विक्रीसाठी दिलेली वाहनं परस्पर बनावट कागदपत्रांच्या आधारे वेगवेगळ्या ठिकाणी विक्री करणाऱ्या सहा जणांच्या टोळीला शाहुपुरी पोलिसांनी गजाआड केलं. या टोळीतील फसवणूक करणाऱ्या पाच जणांकडून साठ लाख रुपये किमतीची तीन चारचाकी वाहनं, चार मोबाईल असं एकसष्ट लाख पंचावन्न हजार रुपयांचं साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. फसवणूक करणाऱ्या टोळीतील पाच जणांना पाच जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
Kolhapur आतील सागर देसाई टेंबलाईवाडी इथं राहतात. त्यांचा चारचाकी वाहनं खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी त्यांच्याकडील सहा चारचाकी वाहनं संजय हवालदार, हसन जहागीरदार आणि निलेश सुर्वे यांच्या महालक्ष्मी मोटर्समध्ये विक्रीसाठी वाहनं ठेवली होती. दरम्यान हवालदार, सुर्वे आणि जहागीरदार यांनी संगनमत करून तीन क्रेटा, एक फॉर्च्युनर अशी चार वाहनं बहात्तर लाख पंचवीस हजार रुपयांना विक्री करून देतो असं सांगून सागर देसाई यांना दोन लाख रुपये ॲडव्हान्स दिले होते. दरम्यान त्या कालावधीत या तिघांनी चारचाकी वाहनांची परस्पर विक्री केली. काही दिवसानंतर ज्यांना ही वाहनं विक्री केली होती त्यांनी कागदपत्रांची मागणी करण्यास सुरुवात केली. त्यामुळे अडचणीत आलेल्या संजय हवालदार, हसन जहागीरदार आणि निलेश सुर्वे यांनी मुंबईत जाऊन वाहनांची बनावट कागदपत्र तयार करणाऱ्याला गाठलं. त्यांच्याकडून वाहनांची बनावट कागदपत्र आणि आरसी बुक तयार केलं आणि ती वाहन खरेदीदारांना दिली. या प्रकरणी सागर देसाई यांनी शाहूपुरी पोलिसात दोन हजार पंचवीसमध्ये फिर्याद दिली. त्यानुसार या गुन्ह्याचा तपास सुरू झाला. निलेश सुर्वे आणि हसन जहागीरदार यांना शाहूपुरीचे उपनिरीक्षक आकाश जाधव यांनी रत्नागिरीमधून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे सखोल चौकशी केल्यानंतर या प्रकरणाचा पर्दाफाश झाला. टी टी फॉर्मवर बनावट सह्या करून मुंबई सेंट्रल इथल्या ताडदेव आरटीओ कार्यालयातील एजंट महम्मद कुरेशी याच्याकडून प्रत्येक गाडीमागे पंचवीस हजार रुपये देऊन बनावट आरसी बुक तयार केल्याचं निष्पन्न झालं. तसंच दोन क्रेटा औरंगाबाद, एक पुण्यात तर फॉर्च्युनर नागपूरमध्ये विक्री केल्याचं संशयितांनी कबूल केलं. मुंबईतील ताडदेव आरटीओ कार्यालयातून कुरेशी याला चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. त्यांना भिवंडी इथल्या साकीब शेख याच्याकडून प्रत्येकी दहा हजार रुपये प्रमाणे आरसी बुक बनवल्याचं सांगितलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्यानं बीड इथल्या शहजामा खान याच्याकडून आठ हजार रुपयांप्रमाणे तसंच बीड इथल्या शहनवाज शेख याच्याकडून चार हजार रुपये प्रमाणे सहा आरसी बुक तयार करून घेतल्याची कबुली दिली. या सर्वांना ताब्यात घेतलंय. शेखच्या घराच्या झडतीत अनेक बनावट आरसी बुक आणि आरसी बुक बनवण्यासाठी लागणारी एकतीस कोरी कार्ड जप्त केली. तसंच सत्तेचाळीस आरसी बुक, प्रिंटर, कॉम्प्युटर जप्त केला. या संशयितांना दहा दिवसांपूर्वी अटक करून न्यायालयात उभं केलं. न्यायालयानं पाच जुलैपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. यातील हसन जहागीरदार याला यापूर्वीच अटक केली असून तो कारागृहात आहे. तर या प्रकरणातील मुख्य सूत्रधार संजय हवालदार याचा शाहूपुरी पोलिसांकडून शोध सुरू आहे. तसंच आणखी दोन वाहनांचा शोध पोलिसांकडून सुरू असून या प्रकरणाचा तपास उपनिरीक्षक कारंडे करतायत.
ही कारवाई हवालदार मिलिंद बांगर, भैरू माने, मंजर लाटकर, कृष्णात पाटील, रवी आंबेकर, बाबा ढाकणे, सुशील गायकवाड, सनीराज पाटील, महेश पाटील, अमोल पाटील, राहुल पाटील यांनी केली.